2017ची निवडणूक मुंबईच्या राजकारणामध्ये ठळकपणे बदल करणारी निवडणूक झाली आहे. आणि आपण पाहिलं की त्या काळामध्ये 3 आकड्यावरून 2 आकड्यावर उद्धवजी आले. दुसरा होऊ घातलेला मित्रपक्ष, त्याची अवस्था बिकट झाली. परंपरागत 100 वर्ष जुना म्हणवणारा काँग्रेस पक्ष, त्यांची अवस्था त्रिफळाचीत झाली. आणि मुंबईकरांनी मोदीजींच्या मागे, devendra fadnavis आंच्या मागे खूप मोठं बळ, आशीर्वाद आणि सेवेची संधी दिली. आणि 2017 हे वर्ष मुंबईच्या राजकारणामध्ये, भाजपच्या तर राजकीय प्रवासात आहेच, पण मुंबईच्या राजकारणामध्ये वळण देणार आहे. आणि मला त्यातल्या आठवणी ते नक्कीच सांगायचं की त्यावेळेला माननीय देवेंद्रजींनी, ज्याला आपण म्हणू ऑन फ्रंटल, फ्रंट फुटवर क्रिकेटच्या भाषेत आपण म्हणतो, ते पक्षाचं ज्या पद्धतीने नेतृत्व केलं, त्यावेळेची ती भाषणं काढून आठवलं तर तुमच्या लक्षात येईल. ते गीत सुद्धा गाजलं होतं, मोजतो दात वगैरे.
ते
आणि म्हणून या सगळ्या गोष्टी अजूनही आठवणीतल्या आहेत.
कल्याणमध्ये बोलले.